बारामतीमधनं जाणार आहोत amravatiच्या लोकसभेच्या रिंगणामध्ये. रिपब्लिकन सेनेचे amravatiचे उमेदवार anandrajambedkar यांना नवनीत राणांनी फंडिंग केल्याचा आरोप yashomatithakur यांनी केलाय. त्यांच्या आरोपांना एकच खळबळ उडाली आहे. ठाकूर यांच्या आरोपांना आंबेडकर यांनी हे जशास तसं प्रत्युत्तर दिलेलं आहे. तर नवनीत राणांनी आरोप फेटाळलेत. पाहूया त्याबद्दलचा एक खास रिपोर्ट. आनंदराज आंबेडकरांना राणांकडून फंडिंग,
भाजपच्या उमेदवारांनी आनंदराज आंबेडकरांचा उपयोग केलेला आहे, त्यांना फंडिंग केलेलं आहे.
yashomatithakur यांच्या आरोपाने खळबळ. आनंदराज आंबेडकरांचा ठाकूर यांच्यावर प्रतिआरोप.
यांनी माझ्याकडून कडक कडक नोटा मोजून घेतलेल्या आहेत आणि वरती त्या दोघींचा मिठी मारलेला फोटोसुद्धा व्हायरल या संपूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये झाला आहे.
amravatiच्या काँग्रेस आमदार yashomatithakur यांनी रिपब्लिकन सेनेचे नेते आणि amravatiचे उमेदवार anandrajambedkar यांच्यावर गंभीर आरोप केला. आंबेडकर यांना राणांचं फंडिंग असल्याचा थेट आरोप करून ठाकूर यांनी एकच खळबळ उडवून दिली आहे. तर anandrajambedkar यांनी ठाकूर यांच्या आरोपांना जशास तसं उत्तर दिलंय. आरोप करण्याआधी तुम्ही राणांकडून घेतलेल्या पैशांवर कोण बोलणार असं म्हणत आंबेडकर यांनी yashomatithakur यांच्यावर जोरदार प्रतिहल्ला चढवलाय.
बिलकुल तुम्ही हे स्टेटमेंट चालवू शकता. भाजपच्या उमेदवारांनी आनंदराज आंबेडकरांना चा उपयोग केलेला आहे, त्यांना फंडिंग केलेलं आहे. त्यांचे हॉटेलचे बिलं देखील ह्या उमेदवारांच्या यजमानांनी भरलेले आहेत आणि ही वस्तुस्थिती आहे.
खरं म्हणजे त्याने हॉटेलची बिलं दिली. मी हॉटेलमध्ये राहत नाही, मी राठीनगरमध्ये एक बंगला भाड्याने घेऊन राहतोय. नवनीत राणा यांनी जाहीर सभेमध्ये याच यशोमतींविरुद्ध भाषणामध्ये सांगितलं की यांनी माझ्याकडून कडक कडक नोटा मोजून घेतलेल्या आहेत आणि वरती त्या दोघींचा मिठी मारलेला फोटोसुद्धा व्हायरल या संपूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये झाला आहे. त्यामुळं त्यांनी स्वतःची इमेज बघावी आणि त्यामुळं आमच्या फंडिंगची काळजी करू नका. आपण जे नवनीत राणाकडून पैसे घेतले त्याच्याबद्दलचा या इकडे प्रचार माध्यमांना त्याची उत्तरं द्या.
दुसरीकडे yashomatithakur यांनी केलेले आरोप नवनीत राणा यांनी फेटाळून लावले. मात्र राणा यांनी काहीशी संयमी प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळालं.
मला असं वाटते ते खूप सिनियर आहे, खूप मोठी आहे, माझी नणंदबाई आहे, तर मी माझे परिवाराचा नेहमी आदर करते आणि त्यांना जेही म्हणायचं आहे त्यांनी सगळं काही बोलून चुकलेले आहे.
मतदानाच्या दिवशीच ही वादाची ठिणगी पडल्यानं आता येणाऱ्या काळात याचा भडका उडण्याचीही शक्यता आहे. Amar Ghatare, Saam TV news, Amravati.